नमस्कार शेतकरी मित्र, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्र, आजचा एक विषय असा आहे की एकदम शेतीला जोडधंदा, शेतीविषयी पुरेपूर सल्ला किंवा माहिती मिळणारा हा विषय आहे. खूप छान असं तुम्हाला हा व्हिडिओ होणार आहे, तुम्हाला आवडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असा विषय कुठला असेल तर कृषी पर्यटन म्हणजे काय हे आज प्रत्यक्षातच आपण बघणार आहोत. ही कृषी पर्यटन स्थळ निर्मिती चालू आहे आणि तुळजापूरच्या थोड्याशा अंतरावर आहे की जे लोक दर्शनासाठी तुळजापूरला येत असतात आणि त्यांच्यासाठी ही खास परवड राहणार आहे. इथं राहण्याची याची सोय सर्व सोयीनं युक्त, गरम पाणी, आरामदायक खुर्च्या, आरामदायक गाद्या, झोपण्याची सोय, डोंगरात हिरवळ आणि शांतपणे आराम घेण्यासारखं की जेणेकरून प्रत्येकाला वाटावं की आपण या ठिकाणी एकतरी दिवस अनुभवावा. तर शेतकरी मित्रांनो, ही पर्यटनासाठी सर्व चालू आहे. पर्यटकाला आनंद मिळावा, सर्व सोयीनं युक्त असं पर्यटन स्थळ असावं. हिरवळ, फुलांची झाडे, बैठकी, कला करण्यासाठी कला कौशल्य पोहण्याचा हौद आता मी तुम्हाला दाखवणारच आहे. गाडी, बैल, हे सर्व सोयीनं युक्त असा हा पर्यटक स्थळ आहे. शेतकरी मित्रांनो, तुळजापूरच्या जवळ दर्शनाला आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही नक्कीच येऊन जाल आणि इथल्या सौंदर्याचा आनंद घ्याल असं मला वाटतंय. आणखीन तुम्हाला भरपूर असं बघायला मिळणार आहे, मी दाखवणार आहे.
आता या वर्षीच्या दसऱ्यामध्ये कदाचित सुरू होईल किंवा वेळही लागू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, सध्या ही नियोजन चालू आहे. बघा शेतकरी मित्र हो,
थोडं इकडे होता, थोडं इकडे इकडे वर वर, इकडे इकडे वर वर.
तर शेतकरी मित्र हो, ही मजुरं अशी कामाला आहेत आणि इथं फळझाडे, फुलझाडे, आणखीन बऱ्याच काही गोष्टी आपण या सरांना विचारणार आहोत. सर्व काही आता एकाच व्हिडिओमध्ये होणार नाही. तर शेतकरी मित्र, एवढं सुंदर ही स्थळ आहे किंवा ही एक पॉईंट आहे. आनंद निसर्गातला आपण घेणार आहोत. शांत आणि हिरवळ. इतर ठिकाणी बाहेर याच्या द्राक्ष बागा, पाणी असणारं क्षेत्र आहे. तर शेतकरी मित्र, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल नक्की. आणखीन तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. माझा नंबर आहे 9623253873.